बंधू नमस्कार, आपल्या चॅनलवरती सरचे स्वागत. आज आपल्याला जे आपण दिल्ली इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी जे आपण प्लॅन्ट काढलेले आहेत, जे आपले इनडोअर ऑर्नामेंटल प्लांट आहेत, त्यासाठी आपण हे अशा प्रकारचे प्लांट सिलेक्टेड करून लोडिंगसाठी नियोजन केलेलं आहे. एक अत्यानंदाची बातमी आहे, एवढ्या मोठ्या एअरपोर्टसाठी आपल्या नर्सरी करून प्लॅन्ट दिले जातात. हे सर्व जे प्लांट आहेत ते ऑर्नामेंटल प्लांट आहेत इनडोअरमधले. बघू शकतो आपण टोटल पंचवीस टनाची गाडी आज दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसला लोडिंग करायसाठी प्लांट काढलेले आहेत, जिथे एका वर्षात चार ते साडेचार लाख विमानांचे मुवमेंट होत असते. असे भव्य दिव्य एअरपोर्ट दिल्लीमधील, तिथं आपले हे इनडोअर प्लांट
काय नाही फोन केला.
जाणार आहेत. बघू शकतो आपण अशा प्रकारचे सिलेक्टेड रोपं काढून पूर्ण सिलेक्टेड प्लांट, कारण ही जे लोडिंग आहे पंचवीस टनाचं लोडिंग आहे, त्यासाठी हे नियोजन चाललेलं आहे. एकदम फ्रेश रोपं. आपली नर्सरी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे, त्यामुळे आपल्याकडे सर्व प्रकारचे इनडोअर आउटडोअर प्लांट मिळतात. त्याचबरोबर सर्व फळझाडे, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, जिथं आपल्याला मागेल ते रोप मिळतं. त्याचबरोबर पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे
सतरा टनाची गाडी
शासनमान्य नर्सरी, सर्व व्हरायटीचे प्लांट उपलब्ध आहेत. आता हे जे
सतरा
इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट दिल्लीसाठी अशा प्रकारचे आपण प्लांट काढलेले आहेत.
वीस टनाची गाडी.
टोटली पंचवीस टनाची गाडी आहे आणि आता ही जी रोपं काढली आहेत अशी चार ठिकाणी आपण प्लांट काढून पाणी व्यवस्थित प्लांटला बघू शकतो आपण, प्लांटला व्यवस्थित पाणी मारून ठेवलेलं आहे. सिलेक्टेड रोपं काढलेली आहेत, कारण नर्सरी आपली नावाजलेली आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण असे जे प्लांट असतात सिलेक्टेड रोपं बघू शकतो आपण, जबरदस्त प्लांट सिलेक्टेड काढून ठेवलेले आहेत. आज जे लोडिंग होणार आहे त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. अशा प्रकारचे असे चार ठिकाणी प्लांट काढून पाणी बिणी मारून व्यवस्थित फ्रेशमध्ये ठेवलेले आहेत. आपल्याकडे सर्व प्रकारची रोपं मिळतात. आता हे मोठे टेंडर असल्यामुळे ही आपली पंचवीस टनाची जी गाडी लोडिंग होणार आहे बघू शकतोय आमच्या नर्सरीचे मॅनेजर आणि आमचे जे आता दिल्लीसाठी जाणारे ड्रायव्हर. पंचवीस टनाची गाडी आज एक तासामध्ये हे लोडिंगसाठी नियोजन चाललेलं आहे. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं गरजेचं आहे. बघू शकतो आपण जिथं ज्या एअरपोर्टमध्ये आपल्याला एका वर्षात चार ते साडेचार हजार साडेचार लाख विमानांचं मुवमेंट होत असतं, असं भव्य दिव्य एअरपोर्ट इंदिरा गांधी air airport इंटरनॅशनल एअरपोर्ट दिल्लीसाठी हे garden plant,
ते टाकून लगेच फोन.
indoor ornamental plant असे सर्व बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळत असतात. मागाल तिथे रोप आणि हवे ते झाड मिळणार. पस्तीस एकरात नर्सरी, हवे ते झाड मागा. पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळणार. त्याचबरोबर इनडोअर आउटडोअर प्लांट मिळणार. स्वतः तयार करत असल्यामुळे प्रत्येक स्टेजमध्ये सर्व प्लांट उपलब्ध. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आज हे शेतकरी बंधूंसाठी या व्हिडिओमध्ये इनडोअर ऑर्नामेंटल प्लांटचा आपण व्हिडिओ बनवत आहोत. असे प्लांट बाहेर काढून लोडिंगच्या नियोजनासाठी चाललेलं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आउटडोअर प्लांट असे बाहेर काढलेले आहेत, बघू शकतो आपण. शेतकरी बंधूंनी तसेच मित्रमंडळींनी अवश्य चॅनल पाहावा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करावं. अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस लोडिंग इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट दिल्ली, पंचवीस टन. असे चार ठिकाणी माल पॉलिहाऊसमधील बाहेर काढलेला आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय जय महाराष्ट्र.